नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मीरा भाईंदरच्या आमदार geetajain यांनी एक पत्रकार परिषद ठेवली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये मेट्रोचं काम हे 7-Eleven construction कंपनीमुळे थांबल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबाबत त्यांनी अनेक प्रश्नचिन्ह या कंपनीवर निर्माण केले आहेत आणि अनेक आरोप प्रत्यारोप केले आहेत. तर जाणून घेऊया की geetajain यांनी नेमकं काय म्हटलं आहे.
अनिल भाई, मॅडम, मेट्रोच्या संबंधितमध्ये एक मोठा खुलासा आपल्याकडनं झालेला आहे, काय नक्की विषय आहे?
बघा, जो माणूस नेहमी सांगतो मेट्रो मी आणली, मेट्रो मी आणली, मी माझी आमदाराबद्दल बोलती आहे. त्यांची कंपनी 7-Eleven आता दावा हे करते आहे का ज्या नाळावर काशीगाव स्टेशनची सीडी उतरवायची आहे ते आमचं आहे. भूसंपादनसाठी कमिशनरनी 6 महिना आधी लेटर दिलाय, काय जबाब ते देत नाही. मग काल मी मेट्रोचे MMRDAचे कमिशनर मुखर्जी साहेबांना भेटली, त्यांना सांगितलं की साहेब आमचं काम थांबलेलं आहे आणि कोणीतरी इंटरव्हेन करून. मग त्यांनी ते लगेच कलेक्टर साहेबांना ऑर्डर दिले, भूसंपादन अधिकारींना ऑर्डर दिले की हे मला रिझल्ट 15 दिवसात भूसंपादन करून पाहिजे, कारण ते मेट्रोचा अधिकार आहे. काही रस्त्यात आला ते भूसंपादन करायचं मेट्रोचा अधिकार आहे. माझं दुखणं, मला फक्त या बाबतचं तर दुःख आहे का तुम्ही शहराचं एवढं छान मेट्रोचं काम होत आहे त्यात तुम्ही कशाला अडथळा टाकताय? अरे द्या ना भूसंपादन, दुसरे कॉमन माणसाची तुम्ही भूसंपादन लगेच केली असती, पण तुम्ही पॉलिटिकली थोडेसे स्ट्रॉंग आहात म्हणून तुम्ही अजून ते देत नाही. आणि दुसरी बाजू सांगतात मी लोकांचा भला इच्छितो, मला मेट्रो मीच आणली आहे. अरे तुम्ही आणली नाही, तुम्ही थांबवली आहे.
मग कुठेतरी असं वाटतं की नागरिकांची दिशाभूल करत आहेत माजी आमदार?
100% दिशाभूल करताय. माझ्याकडे पेपर्स आहे, लेटर्स आहे, आपल्याला पत्रव्यवहार दाखवलं की ते भूसंपादनसाठी कधीपासून लिहिलेलं लेटर आहे. इनफॅक्ट त्यांच्या जागी मी असती तर भूसंपादनची गरजच पडली नसती, मीच सांगितलं असतं तुम्ही हे वापरा आणि पहिले लोकांचा भला करा.
तर तुम्ही पाहिलं कशा प्रकारे आमदार geetajain यांनी 7-Eleven construction कंपनीवर आरोप प्रत्यारोप केले आहेत. याची माहिती लगेचच नरेंद्र मेहता जे माजी आमदार आहेत यांना मिळाली आणि त्यांनी तातडीची एक पत्रकार परिषद 7-Eleven स्कूलमध्ये ठेवली होती आणि इथून या सर्व आरोपांचं खंडन माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी केलं आहे. त्यांनी याबाबत काय भाष्य केलं आहे आपण जाणून घेऊया.
तर मेट्रोच्या विषयावरती तुमच्या कंपनीवरती आरोप केलेले आहेत स्थानिक आमदारांनी, त्याच्यावरती आपण काय खुलासा करतो?
हिंदीमध्ये म्हण आहे, 900 बिल्ली 900 चुहे खाके बिल्ली डॅश को चली. उदाहरण सांगतो, ज्यांना ज्ञान नसतो, नॉलेज नसतो, तो असंच बोलत असतो आणि त्याच कारणाने त्यांना कायद्याचं ज्ञान नाही म्हणून अशा फालतू फालतू गोष्ट करत असतात. जे कामं करतात ते कामं सुरू होत नाही, जे होतात ते रद्द होऊन जातात त्यांना, कारण की लॅक ऑफ नॉलेज. या बाबतीत त्यांचा लॅक ऑफ नॉलेज आहे.
या जाग्या संदर्भात मीरा भाईंदर महानगरपालिकांना 7 पत्र दिलंय की आपली जागा एक आहे, 2023ला दिलंय, 2022ला दिलंय, 2024ला दिलंय की ही जागा आपण घ्यावी आणि नको असेल तर घ्यावं. आता हे जागा घेतच नाही तर करायचं काय? द्यायला तयार आहे ती कंपनी, पण मुद्दामून आमदार मॅडमनी कमिशनरवर दबाव आणलाय की तुम्ही त्याचा मोबदला देऊ नये आणि घेऊ नये. आणि त्यांना असं वाटलं की मी खोटा बोलतो तर त्यांनी त्यांचंच वकील आणावं, त्यांनीच जागा नक्की करावी. 7-Eleven company तिकडे येतील, जागा आता एका मिनिटात देईल, एका मिनिटात, दुसरं क्षण लागत नाही. पण ती तुम्हाला वेगळं दाखवते आणि तिकडे वेगळं दाखवते. म्हणजे काम तिनेच बंद करायचं आणि तिनेच तुम्हाला असं दाखवायचं. आमचा कंपनीने पत्रव्यवहार केला, हा पत्रव्यवहार खोटा होऊ शकत नाही, सगळ्या रिसिव्ह कॉपीज आहे यामध्ये. आणि ह्याचा अगोदर पण महापालिकेला ज्या ज्या वेळी जागा ज्या ज्या कामासाठी लागली, कमीत कमी 5 एकरपेक्षा जास्त जागा दिलेली आहे, त्याचे 200 कोटी रुपये अंदाजित शासनचा नियमानुसार त्या कंपनीला देणं बाकी आहे. किती? 200 करोड रुपये त्या कंपनीचे बाकी आहेत, जे जागा ऑलरेडी महापालिकेने ताब्यात घेतलेली आहे, त्याचाही मोबदला अजून दिलेला नाही. ठीक आहे, तो भाग वेगळा. ही जागा पत्रकार माध्यमातून सांगतो की आम्ही कंपनी पहिलाही तयार होती, आजही तयार आहे, त्यांनी घ्यावी ना, पण ते घेतच नाहीये तर करायचं काय? लेखी दिला, यापेक्षा जास्त अजून काय करणार माणूस? आणि राहिला प्रश्न जागा, तर एवढंच त्याला आहे, तर सोनम बिल्डरची संडासची जागा अजून खाऊन बसलेले आहेत, ते जरा बाहेर द्यायला सांगा. आणि अशा बरेच मुद्दे आहेत, अम्युनिटी स्पेस आहेत, ULC चे फ्लॅट आहेत, सगळं आम्ही टाइम आल्यावर बोलू. तर आम्हाला शिकू नका, आम्हाला चांगले कायदेही माहित आहे, नॉलेजही माहित आहे. या शहराला जेवढा विकास केला ना, तर स्वतःची जागा देऊनच केलेला आहे, आरोप प्रति आरोप करून नाही केलेला आहे. म्हणजे नॉलेज नसेल तर माहिती घ्या, नॉलेज घ्या, एक्सपिरियन्स घ्या, सगळ्या पत्राची कॉपी घ्या, नंतर बोला. आणि तुम्ही हे काम द्यायला लावलं तर तुमचं कौतुक करू आम्ही. मी माझा कंपनीतर्फे तुम्हाला 1 लाख बक्षीस द्यायला सांगेल, जागा आज घ्या. आणि तुम्ही घेत ना असेल तर याचं मिनिंग एकदम स्पष्ट आहे की तुम्ही तो दबाव आणलेला आहे कमिशनरवर की जागा घ्यायची नाही, तुम्हाला निवडणूक लढायची, आरोप प्रत्यारोप करण्यासाठी तुम्हाला पाहिजे, म्हणून तुम्ही कमिशनरवर दबाव आणतात आहे. आता कंपनी तर एका मिनिटात तयार आहेत.